आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी नागपूर बेंच क्लर्क या पदासाठी जी जाहिरात आलेली होती ती आज पाच वाजता जाहिरातची लिंक बंद झालेली आहे. सर्वांनी आता फॉर्म फिलअप केला असेल तर आता फॉर्म फिलअप झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आता इथून पुढे जिल्हा भरती असेल किंवा नागपूर बेंच क्लर्क भरती असेल आणि येणारी अकरा हजार पदांची भरती असेल, त्यामध्ये तुम्हाला टायपिंग करण्यासाठी पॅसेजची आवश्यकता असणार आहे. त्यासाठी आपण केवळ पन्नास रुपयामध्ये केवळ पन्नास रुपयामध्ये ऐंशी पॅसेज पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला आपण प्रोव्हाइड करत आहोत. त्यामध्ये मराठीचे चाळीस पॅसेज असतील आणि इंग्रजीचे चाळीस पॅसेज असतील. हे जर तुम्हाला पी डी एफ पॅसेज घ्यायचे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे आणि त्याची स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला सेंड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ते तुम्हाला हवे असेल तर पॅरेग्राफ मिळून जातील. त्यासाठी तुम्ही नंबर नोट करून घ्या, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद एकाहत्तर या नंबरवर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. मित्रांनो, आता पुढची प्रोसेस म्हणजेच होणार आहे ती असणार आहे शॉर्टलिस्टची. आता शॉर्टलिस्ट होण्यासाठी वेळ किती लागतो, तर शॉर्टलिस्ट होण्यासाठी मिनिमम तीन महिने या ठिकाणी तुमचे घेतले जाते. तीन महिन्याच्या नंतर शॉर्टलिस्ट शंभर टक्के लागते. एकंदरीमध्ये जी पूर्ण एक्झाम असते, नागपूर खंडपीठाची जी एक्झाम होणारी आहे ती सहा महिन्यामध्ये पूर्ण प्रोसेस संपून जाईल. त्यासाठी आता तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला आता थेरी या परीक्षेची तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. नव्वद पैकी मिनिमम नव्वद पैकी तुम्हाला सत्तर ते ऐंशी यामध्ये तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत. त्या ठिकाणी जर तुम्ही एवढे मार्क घेतले तर सेफ झोनमध्ये तुम्ही असणार आहात, कारण जागा हा जागा ह्या कमी आहेत आणि जागा कमी असल्यामुळे थेरीमध्ये तुम्हाला मार्क जास्त असणे आवश्यक आहे. त्यासाठी याची चांगली तयारी करावी लागणार आहे. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला सिलेबस माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपण या ठिकाणी सिलेबस काय आहे ते संपूर्ण सिलेबस पाहूया. या ठिकाणी मित्रांनो सिलेबस तुम्ही पाहू शकता. मराठी व्याकरण, मराठी व्याकरण हा दहा मार्काला असणार आहे. तसेच इंग्लिश इंग्लिश ग्रामर वीस मार्काला आहे, जनरल नॉलेज दहा मार्काला, जनरल इंटेलिजन्स वीस मार्क आणि त्यानंतर अर्थमॅटिक वीस मार्काला आणि कम्प्युटर असेल दहा मार्काला. एकूण या ठिकाणी जी एक्झाम असेल तीन पूर्ण नव्वद मार्काची असेल आणि मिनिमम पासिंग तुम्हाला घेण्यासाठी फोर्टी फाय मार्क्स पासिंग असेल तरच तुम्हाला पुढचे चान्स असू शकणार आहे. परंतु कट ऑफ हा जास्त जातो, पंचेचाळीस मार्क जरी असले तरी पुढच्या प्रोसेससाठी म्हणजेच टायपिंगसाठी बोलवले जात नाही. त्याच्यामुळं तुमचं सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त चांगले मार्क मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे सर्व मार्क मिळवल्याच्या नंतर तुमचं जर त्यामध्ये नाव आलं तर पुढची प्रोसेस आहे टायपिंग. आता टायपिंग टेस्ट असणार आहे. या ठिकाणी केवळ इंग्लिश टायपिंग असते, मराठी टायपिंग नसते आणि मार्क असणार आहेत वीस आणि पॅसेज असणार आहे फोर्टीचा, चारशे शब्दांचा दहा मिनिटामध्ये तुम्हाला हा पॅसेज पूर्ण कव्हर करावा लागणार आहे. आणि हे सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर पुढचं आहे वायवा म्हणजेच इंटरव्ह्यू असणार आहे चाळीस मार्काचा. आता या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी झाल्या, परंतु तुम्हाला तयारी करायची असेल तर कशा पद्धतीने तयारी करणार. आता यामध्ये काही गोष्टी कॉमन आहेत पहा या ठिकाणी इंग्लिश असेल, मराठी ग्रामर असेल, जनरल नॉलेज असेल, जनरल इंटेलिजन्स, अर्थमॅटिक. परंतु एक गोष्ट यामध्ये तुमच्या लक्षात असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्हाला माहिती आहे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेची तयारी, स्पर्धा परीक्षा करत आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही. का मिळत नाहीत? कारण यामागचं एक तथ्य असं आहे की पोस्टनुसार प्रश्न हे निघत असतात आणि आपण काय करतो, सर्व कॉमनली सर्व पोस्टाचा एकत्रित अभ्यास करतो आणि याचा फट्टा आपल्याला त्या ठिकाणी आपल्या रिझल्टमध्ये आपल्याला जाणवतो. त्याच्यामुळं तुम्हाला ॲनालिसिस करून ॲनालिसिस करून ज्या पोस्टची तुम्ही तयारी करत आहात त्या पोस्टसाठी जे मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिका निघत आहेत त्या प्रश्नाचे ॲनालिसिस करून तुम्हाला काय करायचं आहे, तयारी करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही तयारी केली तर शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट येण्याची दाट शक्यता असते. तर त्याच पद्धतीने सर्व गोष्टींचं ॲनालिसिस करून आपण आपल्या चॅनलवर टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्लिश व्याकरण असेल, जनरल नॉलेज असेल, संपूर्ण जेवढा काही नव्वद मार्काचा सिलेबस आहे, सर्व संपूर्ण नव्वद मार्काचा सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त माहिती तुमच्या मित्रापर्यंत तुम्ही शेअर करत चला. आणि तुम्हाला याबद्दल शॉर्टलिस्टबद्दल किंवा तुमच्या फॉर्मबद्दल किंवा सिलेबसबद्दल तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. त्या पद्धतीनं आपण तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तसेच टेलिग्राम चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी तो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वच सरळ सेवा भरतीमध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्लिश व्याकरण असेल, जी एस असेल, तर यामध्ये फरक काय असेल तर पहा लेवलनुसार प्रश्न पडत असतात. त्याच्यामुळे त्या पोस्टची तुम्हाला जर व्यवस्थित तयारी करायची असेल तर ॲनालिसिस करून तुम्ही तयारी करा. ॲनालिसिस करूनच आपण स्पेशली नागपूर बेंच क्लर्कची तयारी करून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आता बरेच विद्यार्थी आहेत त्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे की मुंबई उच्च न्यायालय पिऊन या पदाची तयारी आपण व्हिडिओच्या माध्यमातून करून घेतलेली आहे. त्यामध्येच बऱ्याच विद्यार्थ्यांना सव्वीस ते सत्तावीस मार्क आपल्या या व्हिडिओमधून त्यांना मिळालेले आहेत. ते जे प्रश्न होते संपूर्ण प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकाचा ॲनालिसिस करून आणि कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, ती पोस्ट कितवीला आहे त्या पद्धतीनेच आपण सर्व प्रश्न टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा फायदा झाला. आता तुम्हाला असं वाटत असेल की मराठी व्याकरण आहे, भरपूर ठिकाणी आपल्याला प्रश्न मिळतात, बरोबर आहे, तुम्हाला सर्वच ठिकाणी मराठी व्याकरण, ग्रामर, मॅथ, रिझनिंग सर्वच ठिकाणी ॲज it is मिळेल. परंतु जे प्रश्नपत्रिका आहे ते प्रश्नपत्रिका किंवा त्याचा ॲनालिसिस करण्याचा उद्देश किंवा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आणि तुम्हाला ती माहिती पोहोचवण्याचा उद्देश असा आहे की त्यामध्ये फक्त तुम्हाला असं मटेरियल मिळालं पाहिजे की जी एक्झामला अनुसरून असलं पाहिजे. जास्त मटेरियल असून काही फायदा नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आता बरेच विद्यार्थी आहेत, दोन विद्यार्थी जर तुम्ही विचार केला तर एका विद्यार्थ्याकडे भरपूर पुस्तक आहेत आणि एका विद्यार्थ्याकडे दोन ते चार किंवा मिनिमम चार पाच पुस्तक असतील. तर तुम्ही पाहिलं असेल की ज्या विद्यार्थ्याजवळ कमी पुस्तक आहे तो विद्यार्थी लागतो आणि ज्या विद्यार्थ्याजवळ भरपूर पुस्तक आहे तो लागत नाही. तर त्यांचा दृष्टिकोन त्या पद्धतीचा असतो की तो काय करत असतो, जे प्रश्नपत्रिका त्यांच्या डोक्यामध्ये फिट झालेली असते की प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे, कोणत्या लेवलचे प्रश्न विचारत असतात. एम पी एस सी वेगळी असते, सरळ सेवा वेगळी असते, यू पी एस सी वेगळी असते, सिलेबस तोच असतो, फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत ही मेंटॅलिटी ही वेगळी असते. आपल्याला त्या जो प्रश्नपत्रिका काढत आहे त्याची मेंटॅलिटी विचारात घेऊन आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपण सर्व सिलेबस आता सुरू करणार आहोत आपल्या या चॅनलला. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तसेच तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा.